भगवत प्राप्तीसाठी आपला समर्पण भाव कसा असावा? ईश्वराची आपल्यावर कायम कृपा असावी. ईश्वर आपल्याला लवकरात लवकर कोणत्या पद्धतीने प्राप्त होईल? कशी सेवा करावी? असे अनेक प्रश्न सर्वांच्या मनात येत असतात. तर असाच एक प्रश्न मला आमच्या एका मित्राने विचारला, तर मी नक्कीच यावरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल अशा आश्वासनाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ईश्वर प्राप्तीसाठी भाव कसा असावा, ईश्वराची सेवा आपल्या हातून लवकरात लवकर ईश्वराला कशी पोचली गेली पाहिजे. तर मी या सांगण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तर एक शिकारी शिकारीसाठी जंगलात गेला. त्याला हवी ती शिकार मिळेना. तो कंटाळून जंगलात सावज शोधत फिरत होता. सावज म्हणजे शिकार. तिथे त्याला एक झोपडी दिसली. तेथे एक साधू महाराज बसलेले होते. त्यांच्या समाधीत व्यस्त आणि शिकार झोपडीत गेला शिरला. त्याने विचारलं, तुम्ही इथे का राहतात? साधू महाराज थोडक्यात उत्तर आटोपण्यासाठी मीही शिकारीच आहे अशा पद्धतीने शिकाऱ्याला सांगितलं. माझ्या शिकारीची वाट बघत मी इथे थांबलेलो आहे, शिकारी म्हणाला. शिकारी म्हणाला की तुम्ही जी शिकार करणार आहात ती सांगा मला. माझी शिकार मला मिळत नाही तर निदान तुमची शिकार शोधण्यास सहाय्य करीन. साधू म्हणाला. मनात म्हणाला की माझ्या आता जी शिकार आहे ती ह्याला शोधायसाठी सांगायला कशाला हवी, कारण की मी साधू आहे. मग त्याने पुन्हा एकदा खोटं बोललं की त्याच्या शिकारीचं वर्णन केलं. त्यावर तो साधू म्हणाला, माझी जी शिकार आहे ती सावळ्या रंगाची आहे, तिच्या डोक्याला मोरपीस आहे, ते कुणाच्याच हाती लागत नाही. शिकारी म्हणाला, मी शोधून आणतो, तुम्ही शांत चित्ताने झोपडीतच थांबा, मी आणतो. त्यानंतर साधू महाराज हसत पुन्हा तपश्चर्येत मग्न झाले. तर शिकारी शिक शिकार शोधण्यासाठी निघाला. त्याने त्यास शिकाऱ्याचा ध्यासच घेतला. तर दिवस रात्र जंगल पिंजून काढले, पाण्याचा थेंबसुद्धा ग्रहण नाही केला, खाण्याची भ्रांती राहिली नाही. असे चार दिवस गेले. शेवटी श्रीकृष्णाला दया आली. त्याने भोळा भाव पाहून श्रीकृष्णाने त्याला दर्शन दिले. शिकारी आनंदी झाला. तो कृष्णाचा हात धरून त्याला साधूच्या मठाकडे घेऊन आला आणि साधू महाराज आश्चर्यचकित झाले. ते श्रीकृष्णाला नमस्कार करून म्हणाले, देवा, एवढी वर्ष जंगलात राहून मी तुझे ध्यान करत आहे, पण तू मला न भेटता या शिकाऱ्याला भेटला, ते कसे काय देवा? तर श्रीकृष्ण म्हणाले, शिकार इतर कोणत्याही विषयांचा विचार न करता माझा ध्यास घेत स्वतःची तहान भूक विसरून माझ्या शोधासाठी फिरत होता.
ध्येयप्राप्तीसाठी जो कोणी एवढे समर्पण करतो त्यालाच मी प्राप्त होतो. तुम्ही एवढी वर्षे ध्यान करत असला तरी इतर विषयांमुळे तुमचे मन विचलित होते. या उलट या शिकाऱ्याने पूर्ण समर्पण भाव ठेवून मला प्राप्त करून घेतले. तर या छोट्याशा गोष्टीवरून आपल्याला हे समजते की नामाचे महात्म्य इतके अपूर्व आहे की नाम उच्चारणाऱ्याला आणि ते ऐकणाऱ्याला दोघांनाही उद्धरून टाकत असते. भक्ताचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरणच आहे. तर आपण कोणतीही साधना करत असो, नामजप करत असो, आपण होम हवन करत असो, आपण दान धर्म करत असो, अनेक प्रकारच्या सेवा असतात. तर ह्या सेवांमध्ये फक्त आपला जो भाव आहे, एकनिष्ठ भाव, आपल्याला कोणत्याही विचारांनी विचलित न होता, कोणत्याही वस्तूची किंवा कोणत्याही प्रकारची आपल्याला आपल्या मनामध्ये विचलता आली की तिथे आपला जो काही सेवाभाव आहे तो कमी कमी होत असतो आणि आपण त्या विषयांच्या स विषयांकडे वळलेला जातो. तर आपल्याला पूर्णपणे भगवंताचा धा ध्यास घेऊन जो कोणता पण आपल्या आपण साधना करत असू, सर्वश्रेष्ठ तर नामस्मरणच आहे. नामस्मरणाने सर्व काही दोषहरण होऊन सर्व काही प्राप्ती भेटत असते. पण माझं असं व्यक्त माझं मत आहे की नामस्मरण करून इच्छा प्राप्ती करण्यापेक्षा नामस्मरणाचा साचा इतका करून ठेवा की तुम्हाला कोणती गोष्ट मागण्याची गरज नाही पडणार. असं माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्हालासुद्धा काय वाटतं ते सांगा. आणि मी नामस्मरणाबद्दलसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण का करावं याबद्दलसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला जर का तो ऐकायला आवडत असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे. हा, तर आजचा हा व्हिडिओ इथे समाप्त करूया. तुम्हाला जर चॅनलवरचा कंटेंट आवडत असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ही जर का माहिती कोणापर्यंत पोचवायची असेल तर शेअर करा. आणि नक्कीच तुमच्या मी कमेंट वाचत असतो, मला खूप आनंद होतो वाचून आणि मला अजून प्रेरणा मिळते नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आप स्वामी आपल्या सर्वांना असाच आशीर्वाद कायमस्वरूपी देत राहू आणि आपल्या सर्व मंगलमय होत राहू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.